मित्रांनो, लहानपणी जेव्हा आम्हाला करमणुकीचे साधन नव्हते तेव्हा आम्ही शेकोटीवर गप्पा मारत बसत असू. गावातील काही आमच्यापेक्षा मोठे मुलं आम्हाला त्यांना आलेले किंवा त्यांच्या नातेवाईकाला आलेले थरारक अनुभव सांगित. आज त्यातीलच एक अनुभव मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. ते वर्ष होते 2007चे. पावसाळ्याचे दिवस असल्याने आम्हाला बाहेर खेळायला मिळत नसे, त्यामुळे आम्ही सगळेच मित्र कंटाळलो होतो. त्या दिवशी मी माझे जेवण आटपून घरात खुर्ची टाकून बसलो होतो. रात्र झाली होती. पाऊस नव्हता, पण वातावरण ढगाळ होते. तेवढ्यात माझा मित्र सुन्या आला. ए प्रदीप, चल की, श्यामदादा आज पुन्हा एक अनुभव सांगणार आहे, मज्जा येणार. मी घरच्यांची नजर चुकवून माझी चप्पल घातली आणि घराबाहेर पडलो. पावसाळा असल्यामुळे आमच्या सगळ्या मित्रांचे एकत्र जमण्याचे ठिकाण श्यामदादाच्या गायवाळ्यात असे. मी आणि सुन्या तिथे आलो तेव्हा माझे आणखी एक दोन मित्र तिथे आले होते आणि शेकोटीसमोर बसले होते. श्यामदादासुद्धा आला होता. आम्ही पटकन गोणपाट आथरला आणि तिथे बसलो. मस्त शेकोटीची ऊब जाणवत होती, त्यामुळे बाहेरचा थंडावा आता कमी जाणवत होता. ए श्यामदादा, चांगली एखादी थरारक कथा सांग की रे, अंगावर काटे आले पाहिजे. मी त्याला म्हणालो. मी तर सांगणार, पण लक्षात ठेवा, रात्र आहे. घाबरले, भीती लागली तर मी नाही सोडणार तुम्हाला घरी. बोला, मंजूर आहे का? हो, आम्ही सगळेजण म्हणालो. ठीक आहे, तर ऐका. हा अनुभव माझ्याच एका नातेवाईकासोबत घडला होता. म्हणजे माझे नागपूरचे माधव काका. ते पेशाने एक एसटी ड्रायव्हर होते. आता ते रिटायर झाले. ते असेच एक दिवस माझ्या घरी आले असता त्यांनी हा अनुभव आमच्या घरच्यांना सांगितला होता. माधव काकाची ड्युटी एका गावात लागली होती. त्यावेळी त्यांना एसटी महामंडळात लागून फक्त 2 महिने झाले होते. त्या मार्गाने एसटी नेण्याची ही त्यांची पहिलीच वेळ होती. काका एसटी डेपोत आले तेव्हा बरीच लोकं त्यांना सांगत होती की काहीही झालं तरी त्या मार्गाने कुठेही एसटी बस थांबवू नका. पण जेव्हा काका त्यांना विचारायचे की काय आहे असं त्या रस्त्यानी, तेव्हा मात्र ती लोकं काहीच बोलायची नाही. त्यांच्यासोबत येणारा कंडक्टरसुद्धा फारच घाबरत होता.
अरे माधव भाऊ, जरा सांभाळून गाडी चालवाल, तो रस्ता लय डेंजर आहे. काका फारच गोंधळले होते. सगळी लोक कशाला घाबरत होती हेच त्यांना कळत नव्हतं. ते डेपोमध्ये गाडी भरण्याची वाट पाहत उभे होते, पण बोटावर मोजण्या इतके लोकच फक्त गाडीमध्ये बसली होती. गाडी निघण्याची वेळ 9:30ची होती, पण आता 10 वाजत आले होते. गाडी जशी पाहिजे तशी भरली नव्हती. चला आता निघूया, 10 वाजत आले, माधव काका कंडक्टरला म्हणाले आणि त्यांनी गाडी डेपोमधून बाहेर काढली. अगदी 5-10 मिनिटात गाडी नागपूर शहर पार करत आता अंधारल्या रस्त्याने लागली होती. दोन्ही बाजूने काटेरी झाडांची रांग आणि अंधारला रस्ता दिसत होता. माधव काकांनी गाडीमधील मागची लाईट बंद केली आणि आता त्या अंधारात तो दिसणारा प्रकाशही गायब झाला. रस्ता पाण्यामुळे बराच खराब झाला होता, त्यामुळे गाडीला हादरे बसत होते. कंडक्टरने आधीच तिकिटा काढून घेतल्या होत्या आणि तो आपल्या सीटवर बसून आपले तोंड दुपट्ट्याने बांधून झोपला होता. बाकीचे प्रवासीसुद्धा बाहेर बघण्याचे टाळत होते आणि त्यांनी खिडक्या बंद केल्या होत्या. कुणीही बाहेर पाहत नव्हतं, फक्त माधव काकाशिवाय, कारण त्यांना पर्याय नव्हता. ड्रायव्हिंग करावीच लागणार होती. पण येणाऱ्या संकटापासून ते अनभिन्न होते. गाडीच्या हेडलाईटच्या प्रकाशात गाडी भरधाव वेगात जात होती. डोळ्यांना आजूबाजूचे काहीच दिसत नव्हते. थंड हवेचे झोत गाडीमध्ये शिरत होते. किमान अर्ध्या तासानंतर काकांना तंबाखूची तलब लागली. त्यांनी गाडीचा वेग कमी केला आणि एका हाताने खिशातील पुडी काढून थोडा तंबाखू हातावर घेतला. थोडा चुना घेऊन ते चोळणारच होते की गाडीच्या समोर बाजूच्या झुडपातून एका जनावरासारखे काहीतरी चालत आले. एका क्षणी माधव काकांना वाटलं की कोणी बाई गुडघ्यावर पटापट चालत रस्ता पार करत आहे. त्यांनी पटकन हातचा तंबाखू खाली टाकला आणि स्टेअरिंग सांभाळत गाडीला कचून ब्रेक मारला. पण गाडीचा वेग कमी असूनही ते समोर जे काही होतं ते पटकन गाडीच्या खाली आले. गाडीला एक जोराचा हादरा बसला. माधव काकांचा जीव धडधड करीत होता. त्यांना वाटले की त्यांच्यामुळे कोणाचा तरी जीव गेला. गाडीतील प्रवासी आणि कंडक्टरसुद्धा या हादऱ्याने जागे झाले. काय हो माधव भाऊ, गाडीला असा हादरा का बसला? अरे माहीत नाही, गाडीच्या समोर अचानक काहीतरी आलं. म्हणजे स्पष्ट नाही दिसलं, पण पाहता क्षणी वाटलं की कोणी बाई माणूस असेल. पण बाई गुडघ्यावर कशी चालेल, तेही इतक्या झपाझप. मला वाटतं की एखादा प्राणी असेल. ते ऐकून कंडक्टर भीतीने गारठून गेला. काय? नाही, तो प्राणी नाही. मी म्हटले होते माधव भाऊ, तुम्हाला या रस्त्यावर गाडी थांबवू नका म्हणून. हा रस्ता भयानक आहे.
अरे काय वेड्यासारखा बोलतोय, थांब मी पाहून येतो, कोणी प्राणीच असेल बघ. असं म्हणून माधव काका गाडीच्या खाली उतरले. अंधार होता. आता रातकिड्यांचा आवाजसुद्धा त्यांना येत होता. ते एकटेच गाडीच्या खाली उतरले. तेवढ्यात त्यांना गाडीच्या खालून कोणीतरी रडत आणि कणत असल्याचा आवाज आला आणि तो आवाज कुण्या बाईचा वाटत होता. आणखी काही विचार करायच्या आत अचानक एक हात गाडीच्या खालून आला आणि त्या हाताने माधव काकांच्या पायाला धरले. आता मात्र त्यांचा जीवच उडाला. ते खरंच घाबरले होते. ते झटकन 2 पावलं दूर झाले. परत तो हात गाडीच्या खाली अंधारात गेला. त्यांना वाटले की खरंच कोण्या बाई माणसाला चिरडले त्यांनी. भीत भीतच त्यांनी वाकून गाडीच्या खाली पाहिले. गाडीच्या खाली घनदाट अंधार होता, त्यामुळे त्यांना स्पष्ट दिसत नव्हतं. माधव काका आपल्या खिशात नेहमी एक छोटी सेलची विजेरी ठेवत. त्यांनी ती काढली आणि अंधारात मारली. पण काय आश्चर्य, खाली अंधारात त्यांना कोणीच दिसले नाही. अरे, आता तर एका हाताने माझा पाय धरला होता आणि अचानक गायब. माधव काका गोंधळले होते. त्यांनी चारही दिशांनी फिरून पाहिले, पण कुठेच काही त्यांना दिसले नाही. त्यांना वाटलं त्यांना भास झाला असेल. शेवटी ते चढून गाडीमध्ये आले. ड्रायव्हर, अहो लवकर गाडी काढा, तुम्ही गाडी इथे थांबवली हीच तुमची मोठी चूक, एक प्रवासी त्यांना म्हणाला. खरं तर माधव काका सुद्धा थोडे घाबरले होते. ते आपल्या ड्रायव्हिंग सीटवर आले आणि त्यांनी गाडी सुरू करण्याचा प्रयत्न केला, पण त्यांची गाडी सुरूच होत नव्हती. घरघर करत बंद पडत होती. आता ते आश्चर्यचकित झाले. अरे पण गाडी तर आतापर्यंत ठीक होती, अचानक हिला बंद पडायला काय झालं? त्यांनी जवळपास सगळेच प्रयत्न केले, पण व्यर्थ. गाडी चालू होण्याचे नावच घेत नव्हती. आता प्रवासी आणि कंडक्टर सगळेच घाबरले होते. मी म्हटलं होतं ना ड्रायव्हर, तुम्ही इथं गाडी थांबवली ती चूक होती तुमची. तुमच्या गाडीखाली कोणीतरी आले, ते तुम्ही गाडी थांबवले पाहिजे म्हणून, आणि तसेच झाले. आता इथून देवच आपल्याला सोडवणार. आता मात्र माधव काकांना राग आला होता. अरे काय लावलं तुम्ही, गाडीमध्ये काहीतरी फॉल्ट झाला असेल म्हणून बंद पडली असेल. इथून आपण निघायचे सोडून भलत्याच गोष्टीचा विचार करतोय. साहेब, जेव्हा तुमच्यासोबत घडेल तेव्हा विचार करायला सुद्धा वेळ मिळणार नाही. ती येईल. एवढं बोलताच तो प्रवासी चूप बसला. बहुतेक तो घाबरला होता. ये, तिचं नाव नको घेऊस, वेडा झालास का? मरायचं आहे का तुला? एक दुसरा प्रवासी त्याला म्हणाला. ते कोणाबद्दल बोलत होते तेच माधव काकाला समजत नव्हते.
आता काय करायचे? कंडक्टर माधव काकाला म्हणाले, एक काम करूया, एखादे दुसरे वाहन बघूया, सगळे प्रवासी त्यामध्ये बसून देऊ. तू आणि मी इथे थांबू, कारण गाडी अशी मध्येच एकटी सोडता येणार नाही, कुणाचा काहीच भरवसा नाही. चोरटे आले तर गाडीतील बॅटरी आणि बरेच सामान चोरीला जायचं. ते ऐकताच कंडक्टर घाबरत म्हणाला, ये माधव भाऊ, मी नाही हा थांबणार तुमच्यासोबत. तुम्हाला थांबायचे असेल तर खुशाल थांबा. कसला भित्रा आहेस रे तू? एवढं बोलून माधव काका चूप बसले. त्यांना कंडक्टरचा राग आला होता. ते सगळेजण गाडीच्या खाली उतरले आणि दुसऱ्या गाडीची वाट पाहू लागले. बराच वेळ झाला आणि रस्त्यावर दोन लाईट चमकत येताना त्यांना दिसली, म्हणजे कुठले तरी वाहन येत होते. आता सगळ्यांचे चेहरे जरा निष्काळजी झाले होते. ए सगळे रोडवर या, नाहीतर तो गाडी थांबवणार नाही. कंडक्टरने असे म्हणता सगळे प्रवासी रोडवर येत त्या येणाऱ्या गाडीला हात दाखवत होते. ते वाहन आता बरेच जवळ आले होते. तो एक मोठा ट्रक होता. तो त्यांच्या जवळ येताच थांबला. त्याने आपले तोंड बाहेर काढून विचारले, क्यों भाई, क्या हुआ? गाडी खराब झाली आहे आमची, आम्हाला पुढच्या गावापर्यंत येऊ द्या. हां हां, बैठ जाओ पीछे, असे म्हणता सगळे प्रवासी मागच्या बाजूने बसले आणि कंडक्टर त्या ट्रक चालकाच्या बाजूच्या सीटवर बसला. तो आतमध्ये बसताच ट्रक चालक त्याला म्हणाला, उस भाई को नहीं चलना क्या? कंडक्टरने वाकून पाहिले आणि तो म्हणाला, माधव भाऊ, अहो ही जागा, हा रस्ता भयानक आहे, अजूनही वेळ गेली नाही, बसा गाडीमध्ये. पण माधव काका म्हणाले, नको रे घाबरू, तू फक्त पुढच्या गावाला गेलास की तिथे मेकॅनिक मिळते का ते बघ, मी थांबतो इथे. आणि आता तो ट्रकसुद्धा तेथून निघून गेला. आता तिथे फक्त माधव काका उरले होते. आता ते एकटेच असल्यामुळे आजूबाजूला बरीच शांतता वाटत होती. पहिल्यांदाच त्यांना ही शांतता काहीतरी वेगळी वाटत होती. म्हणजे कोणीतरी त्यांच्यावर लक्ष ठेवून आहे असं त्यांना सतत वाटत होतं. अंगावर आपोआप शहारे येत होते. ते पटकन एसटी बसमध्ये चढले आणि त्यांनी दार लावून घेतलं. खिशातून पुन्हा एकदा तंबाखूची पुडी काढली आणि मळत त्यांनी तो ओठाखाली दाबला. आता कुठं त्यांना थोडं बरं वाटत होतं. ते तिथेच कंडक्टरच्या सीटवर बसून स्वतःशीच विचार करत होते आणि तेवढ्यात एसटी बसच्या टपावर धाडकन काहीतरी आदळलं. या अचानक झालेल्या आवाजाने ते चांगलेच दचकले आणि त्यांनी वरच्या दिशेने पाहिलं. जिथे ते आदळले होते त्या जागी टप थोडासा चेपला होता. झाडाची फांदी तुटून पडले की काय, माधव काका स्वतःशीच म्हणाले आणि पुन्हा ते शांत होत बसले.
पण पुन्हा वरच्या टपावर कसला तरी आवाज झाला आणि हा आवाज काहीतरी वेगळा होता. कोणीतरी इकडून तिकडे जोरात पळत होते आणि त्यामुळे ते वरचा भाग वाजत होता. त्या रात्रीच्या शांततेत हा आवाज इतका भयानक वाटत होता की माधव काका भीतीने गांगरून गेले होते. आता हे काय म्हणायचे? एखादे माकड तर नसेल ना? हो, होऊ शकतं, कारण आपण जंगली रस्त्यात उभे आहोत. त्यांनी स्वतःला समजावण्याचा प्रयत्न केला. असं म्हणताच तो आवाज अचानक वाढला. आता तो आवाज फारच भयानक रूप घेत होता. माधव काकांना वाटले की हा आवाज माकडांचाच असेल. त्यांना हाकलून लावावे म्हणून ते गाडीच्या खाली उतरले आणि मागच्या बाजूने जाऊन ते शिडीवर धसले. जसे ते चढून वर आले तेव्हा त्यांना तिथे कोणीच दिसलं नाही आणि तो आवाजसुद्धा अचानक बंद झाला. ते वरच्या टपावरून चालत पुढच्या दिशेने आले. आणखी एक बाब त्यांच्या लक्षात आली की कोणतेही झाड एसटी बसच्या वर नव्हते, त्यामुळे वरून फांदी खाली पडण्याचे काही कारण नव्हते. माधव काका पुन्हा खाली उतरले आणि ते चालत समोरच्या दिशेने आले आणि पाहतात तर काय, त्यांच्या ड्रायव्हर सीटच्या बाजूने असलेल्या सीटवर कोणीतरी बसले होते. एक बाई होती, पांढरी साडी घालून, आणि ती बाई हसत माधव काकाकडे पाहत होती. त्यांना अचानक धक्काच बसला. अरे, ही बाई कुठून आली आता? ते चालत पटापट गाडीत आले आणि त्या बाईला म्हणाले, ओ बाई, तुम्ही कोण आणि गाडीत कशाला चढलात? ती बाई हसली आणि म्हणाली, अहो दादा, मी तर प्रवाशी आहे. मगाशी नाही का सगळे प्रवाशी त्या ट्रकमध्ये गेली, मीच एकटी राहिली इथे. काय? मग तुम्ही कशाला थांबलात? तुम्ही का नाही गेलात? माधव काका आश्चर्याने म्हणाले. याच्यावर ती बाई काहीच बोलली नाही आणि माधव काकांचे लक्ष त्या बाईच्या गळ्याकडे गेले. तिच्या गळ्यावर कसला तरी घाव होता आणि त्या घावाला रक्ताची किनार दिसत होती. माधव काकांचे लक्ष जाताच त्या बाईने आपल्या साडीचा पदर तिकडे करत ते झाकून घेतले. तिचा चेहरा वेगळाच होता आणि कसले तरी रहस्य तिच्या चेहऱ्यात दिसत होते. परत जेव्हा माधव काकांचे लक्ष समोरच्या त्या आरशात गेले तेव्हा जवळपास त्यांच्या तोंडातून किंकाळीच निघाली होती, पण त्यांनी ती तोंडातच दाबली. त्या आरशात त्या बाईचे मुंडकेच दिसत नव्हते आणि जेव्हा परत माधव काकांनी त्या बाईकडे पाहिले तेव्हा मात्र त्या बाईचे मुंडके दिसत होते. आता माधव काकांना कळून चुकलं होतं की ही बाई कोणी साधीसुधी नाही, भूताटकी आहे, भूताटकी. त्यांनी एकही क्षण न गमावता गाडीमधून पळ काढला आणि ते धावतच निघाले.
परत जेव्हा त्यांनी वळून गाडीकडे मागे पाहिले तेव्हा ती बाई गाडीच्या बाहेर उभी होती आणि तिचं शरीर उंच आणि गाडी एवढे दिसत होते, जवळपास 7-8 फूट, पण तिचे मुंडके मात्र गायब झाले होते. माधव काका आता मागे न बघता सुसाट पळत सुटले होते. त्यांचा गळा सुकत आला होता, पण तरीही ते थांबले नाही. ते बराच वेळ पळत राहिले. ते इतके थकले होते की त्यांना ग्लानी आली आणि ते खाली कोसळले. सकाळी त्यांना जेव्हा जाग आली तेव्हा ते एका मंदिराजवळ झोपून पडले होते. बहुतेक म्हणूनच त्यांचा प्राण वाचला. ते जवळपास 3-4 किलोमीटर धावत आले होते. त्यांनी हिंमत करत परत ते एसटी बसजवळ जाण्याचा प्रयत्न केला आणि जेव्हा ते तिथे आले तेव्हा एसटी बस पलटी होऊन झाडाला धडकून होती आणि हे कसे झाले असावे याचा त्यांना अंदाज आला होता. एवढे बोलून श्यामदादा थांबला आणि आम्हा मुलांना म्हणाला, मग कसा वाटला माधव काकांचा अनुभव? भीतीदायक, मी त्याला म्हणालो. आणि आम्ही आणखी अनुभव सांग म्हणून त्याला विनवणी करू लागलो आणि श्यामदादा आम्हाला पुढील अनुभव सांगू लागला. मित्रांनो, तुम्हाला सुद्धा पुढील अनुभव ऐकायचे असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुढील अनुभव लवकरच.